नमस्ते, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. नवी मुंबई महानगरपालिकेची जी भरती होणार आहे, तर त्या भरतीच्या परीक्षेच्या वेळापत्रकाबद्दल शासनाकडून एक नवीन अपडेट आलेला आहे. आता ही जी परीक्षा आहे, ही याचे परीक्षेचे डिटेल काय आहे, नवीन अपडेट काय सांगतं आणि परीक्षा कधी होणार आहे, सगळी माहिती अत्यंत छोट्या व्हिडिओमध्ये, म्हणजे अगदी दोन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आता <clears throat> ही जे नोटिफिकेशन आलेलं आहे, हे आलेलं आहे दोन हजार पंचवीसच्या सरळ सेवे पद्धतीने भरल्या जाणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या संदर्भात. ही परीक्षा जी आहे ही सोळा जुलै दोन हजार पंचवीस, सतरा जुलै, अठरा जुलै आणि एकोणावीस जुलै, म्हणजे चार दिवस ही परीक्षा चालणार आहे. सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस अशी चार दिवस ही काय होणार आहे, परीक्षा होणार आहे. याच्याविषयी ऑफिशियल नोटिफिकेशन तुमच्या डॅशबोर्डमध्ये देखील तुम्हाला दिसणार आहे, वेबसाईटवरती देखील आहे. तुमचा जो ईमेल I D तुम्ही रजिस्टर केलेला असेल त्यावरती तुम्हाला सदरील ईमेल देखील येणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला व्हॉट्सअपवरती, व्हॉट्सअपवरती तर शक्य नाही, पण तुम्हाला टेक्स्ट मेसेज देखील तुम्हाला त्या ऑफिशियल याच्यावरून आलेला असणार आहे. तर ते चेक करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. या व्हिडिओ सुनील पवार, अतिरिक्त पवार, अतिरिक्त आयुक्त जे नवी मुंबई यांची देखील सही आहे आणि ही जे पत्रक आहे तर हे ऑथेंटिक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशान असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. This is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye.